आपल्याकडे रात्री नाकाबंदी चालू असताना मुरुडमध्ये एक संशयित वाहन आपलं स्कूटी आढळली होती. त्याची ज्यावेळी चेकिंग करण्यात आली तर असा दिसून आला की ते चरस त्यांच्याकडे होता, जवळपास 776 ग्राम चरस. मग पुढे याची तपास करण्यात आली. त्या तपासची टीममध्ये API Vijay Deshmukh सोबत PSI Avinash Patil आणि महत्वाच्या ज्या व्यक्तीने हे थांबवली होती गाडी, त्यांचं नाव काय? थांबवणारे अंमलदार मेंगाळ ना, पोलीस हवालदार मेंगाळ, पोलीस नायक किशोर वाटरे आणि सोबतच आमची LCBची टीमने याच्यात खूप कौशल्यपणे तपास केली आणि याचा आपल्याला शोध असा लागलेला आहे की एक विशाल जयस्वाल म्हणून व्यक्ती आहे, महाराजगंजचा राहणारा, तो नेपाळवरून हे चरस आणत होता. 2024 पासून त्यांनी हे पुरवण्याची सुरुवात केलेली होती आणि त्याचे इथे नातेवाईक आहे अनुप आणि अनुप जयस्वाल म्हणून, ज्यांना पण आपण याच्यात आरोपी केलेला आहे. त्यांच्या माध्यमातून हे चरसची विक्री तो मुरुड, काशीद या भागात करत होते. याच्यात महत्वाचं हे आहे की सर्व आरोपींचे नाव आपण सर्वांना प्रेस नोटमध्ये देण्यात आलेले आहे. हे सर्व आरोपी जे पूर्ण हे ड्रग स्मगलिंगचा नेटवर्क होता त्याच्यात वेगवेगळे रोल्स प्ले करत होते. एक याच्यात सप्लायर होता, एक ट्रान्सपोर्टेशनचं काम करत होते, एकाचं कम्युनिकेशनचं काम होता, एक व्यक्ती मॉनिटरी ट्रान्झॅक्शन्स बघत होता आणि शेवटी काय डिस्ट्रीब्युटर्स जे की शेवटच्या व्यक्तीपर्यंत हे पोहोचवत होते. तर हे माझे प्रेस कॉन्फरन्स घेण्याचा उद्देश आहे. याच्यात आपण बाकीची तपास करून एकूण 13,61,000चा चरस जप्त केलेली आहे, जवळपास 2 किलो 659 ग्राम.